आपल्या घरामध्ये दुर्घटना कशी झाली आणि तुम्हाला जो काय हाताला भाजले वगैरे ते कशा पाय झालं, म्हणजे काय झालं होतं घरामध्ये सांगू शकाल का आपण?
त्या दिवशी होती 12 तारीख.
हा.
12 तारखेला मी आणि माझा भाचा, माझा भाचा आतमध्ये झोपला होता खाटावर आणि मी बाहेर झोपले होते.
हा. हा. ओके.
बाहेर झोपल्यानंतर 5 वाजता आम्हाला चहा प्यायची सवय आहे.
हा हा.
त्याला म्हणलं चहा करू का रे बाळा, त्यानं म्हणलं कर चहा.
हा.
मग मी चहाला पातेलं घेतलं, त्यात पाणी टाकलं.
हा.
नंतर मग गॅस पेटवला.
हा.
गॅस पेटवला मी लायटरने, ते डायरेक्ट रेग्युलेटरकडे गेलं.
हा. म्हणजे ते आग रेग्युलेटरला गेले.
आग रेग्युलेटरला गेली.
हा बरोबर.
मी विझवण्याचा प्रयत्न केला पण ती जास्तच भडका घेतली आग.
हा. हा.
ती आग जास्त भडका घेतल्यामुळं माझा हात भाजला.
हा.
हात भाजल्यानंतर मी असं आरडाओरड केली आजूबाजूला लोकांची.
आरडाओरडा वगैरे केले, कालवा केला, शेजारी पाजारी आले असतील, बरोबर आहे?
हां हां, माझा भाचा त्यांनी मला बाहेर ओढून काढला तिथून, म्हणजे माझा जीव वाचवला त्यानं.
हा. हा बरोबर. हा, जीव वाचवला तुमचा.
त्याने जीव वाचवल्यानंतर मी आरडाओरडा, तुमची बारकी लेकर आहेत, गॅस उडल गॅस उडल, मग मी प्रयत्न केला. केल्यानंतर सगळे लोक जमा झाले आमच्या इथले, पळत आले सगळे लोक.
हा बरोबर.
आणि आमच्या इथला दशरथ कसबे, गौतम कसबे ह्यांनी अग्निशमन गाडी बोलवली अग्निशमनची, आणि आग विझवली त्यांनी.
ओके. हा. हा.
आग विझवली अग्निशमनच्या लोकांनी.
हा.
नंतर मला हॉस्पिटलमध्ये भरती केलं, सिव्हिलला नेलं अगोदर.
हा. ओके.
मग तिथं ड्रेसिंग वगैरे केलं माझी. ड्रेसिंग केल्यानंतर मी माझ्या घरच्यांनी तिथं काय लोक नव्हते ना पेशंट वगैरे, त्यामुळं मी काय केले, आमच्या घरातले काय केले, बसवेश्वर हॉस्पिटलला घेऊन आले त्याच दिवशी.
हा हा हा. हा.
ड्रेसिंग वगैरे केलं होतं तिथं. त्या 12 तारखेपासून ते मी 3 तारखेपर्यंत ॲडमिट होते.
मग त्याच्यामध्ये तुम्ही किती दिवस दवाखान्यामध्ये ऍडमिट होता?
12 ते 3 तारीख,
12 ते 3, म्हणजे जवळजवळ एक महिनापर्यंत ऍडमिट.
नोव्हेंबरची 12 आणि आता हे डिसेंबरची 3 तारखेपर्यंत ॲडमिट होते.
नोव्हेंबरचे 12. हा, म्हणजे ते 2 ते 2.5 महिने तुम्ही दवाखान्यामध्ये ऍडमिट होता. तुम्हाला झालेला त्रास आणि जे काही तुम्हाला झालेला हॉस्पिटलचा त्रास.
25 दिवस. हा, आणि माझा खर्च एकूण औषध गोळ्याचा सोडून दवाखान्याचा बिल 50,000 झाला.
हा. हा, 50,000 रुपये आणि मेडिकलचे वेगळेच, बरोबर आहे.
औषध गोळ्या जोडून 1 लाख, 1 लाखाच्या पुढे गेलं.
मग तुमच्याकडे सूर्या कंपनीची ज्यावेळेस लोक आले होते त्यावेळेस तुम्हाला ही माहिती दिली, तर हा प्रोडक्ट कसा वाटला तुम्हाला? जरी आपल्या घरामध्ये हातात पकडायला, जर आपल्या घरामध्ये मशीन असती, हा डिव्हाइस आपल्या घरामध्ये जर बसवलेला असता तर आपल्या घरात अशी काही दुर्घटना झाली असती?
झाली नसती.
आपला 2-2.5 महिने दवाखान्यामध्ये गेलेला तो पैसे तर वेगळेच, पण होणारा त्रास तो तर आपण टाळू शकत नाही, बरोबर आहे.
बरोबर.
मग त्या त्रासापेक्षा हे मशीन घेतलेली आपल्या घरामध्ये बसवलेली सुरक्षित आहे का नाही, एवढं कसं मला मी विचारतो.
सुरक्षित आहे, सुरक्षित आहे,
जरी मशीन आपल्या घरात असती तर आपल्या घरात अशी दुर्घटना काय झाली नसती, बरोबर आहे.
घडली नाही.
आणि जो होणार होता त्रास, बाकीचे जे काय आहे ते त्या मशीन विषयी तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही तर सांगा फक्त.
बरोबर. मला ह्या मशीन विषय चांगलं वाटतंय, कारण ही मशीन जर आमच्या घरात बसवली असती तर ही दुर्घटना झाली नसती माझी, हा त्रास पण झाला नसता मला,
हा. हा, दुर्घटना झाली नसती, त्रास पण झाला नसता आणि आपले जे दवाखान्याला जाणार आहेत ते पैसे पण गेले नसते.
खर्च वाचला असता माझ्या.
मग त्या खर्चापेक्षा
घरातले वस्तू सगळ्या जळालेल्या ते पण वाचल्या असत्या. TV, fridge, परत भांडी, पैसे, मोबाईल सगळं जळालं माझं.
ओके ओके, मग त्या खर्चापेक्षा हे खर्च एकदम फायदेशीर आहे आणि ओके आहे, बरोबर आहे?
ओके.
ओके, ठीक आहे सर, बंद करा.